अहो, यापूर्वी कधीच ही रेसिपी पाहिली नसेल, केली नसेल आणि पाहिलीच नाही, केलीच नाही तर खाणार कुठून, कधी खाल्लीही नसेल. अतिशय वेगळी, कधीच कोणीच न केलेली ही एकदम नवीन आणि युनिक रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सिमला मिरचीमध्ये अंडं घालून कदाचित तुम्ही एखाद दोन रेसिपीज पाहिल्याही असतील, पण जी रेसिपी मी आज करते ना तिचा जन्मच मुळात आज झाला आहे, त्यामुळे यापूर्वी ही रेसिपी तुम्ही पाहिली नसेल. व्हिडिओ संपूर्ण पहा, खात्रीने सांगते तुम्हाला ही रेसिपी प्रचंड आवडणार आहे आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेचच तुम्ही ही रेसिपी करायला घेणारसुद्धा आहात याची मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
या व्हिडिओसाठी सगळ्यात आधी एक काम करायचं, गॅस चालू करून त्यावर कढई ठेवायची. कढईमध्ये अगदी अर्धा पळी तेल घालून घ्यायचं आणि तेलामध्ये लगेचच खोबरं घालायचं. अरे बापरे, तेलामध्ये खोबरं घातलं मग भाजी करतीये की काहीतरी वेगळंच? टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ संपूर्ण सविस्तररित्या पहा. शांततेत आणि व्यवस्थित व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षातही येईल आणि एकदा पाहिल्याबरोबर ही रेसिपी डोक्यामध्ये फिटसुद्धा होईल. इतकी सोपी प्रोसेस आहे. तर पहा, सगळ्यात आधी काय करायचं, खोबरं छान पातळ चिरून घ्यायचं आणि थोडंसं तेल टाकून अशा पद्धतीने मस्त रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. अगदी अशा पद्धतीने बघा, खोबरं आपलं व्यवस्थित भाजलं गेले. चला आता हे काढून घेऊया. खोबरं खूप जाळू नका आणि कच्चं देखील जास्त ठेवू नका. अगदी या पद्धतीने खोबरं तळून घ्या. पहा असं. आणि हां, खोबरं खूप जास्त घ्यायचं नाही आहे बरं का. ही रेसिपी मी तीन जणांसाठी करते, तर त्यासाठी बघा मी खोबऱ्याचं प्रमाण तेवढं घेतलं होतं. त्याचबरोबर इथे मी एक कांदा मोठ्या साईजचा एकच कांदा घेतलेला आहे आणि सोबत एक हिरवी मिरची घेतलेली आहे. आता उरलेलं जे तेल होतं ना त्यामध्येच आपल्याला हा कांदा आणि हिरवी मिरची घालून घ्यायची. थोडं परतवून घ्यायचं, अगदी खूप नाही, थोडा कांद्याचा रंग बदलेपर्यंत, थोडा कांदा मऊ होईपर्यंत मी हे परतवून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा. आता इथे मी सालीसहित लसूण घेतला आहे, तुम्ही सोलून घ्या किंवा सालीसहित घ्या, काही फरक पडणार नाही, पण लसूण मात्र आवर्जून घ्या. लसूण घेतला की लगेचच लसणासोबत अद्रक तर हवंच, त्यामुळे अद्रकसुद्धा घ्यायचं. थोडक्यात काय, आपण एखादी जर ग्रेव्ही करायची असेल किंवा चिकन मटनची भाजी करायची असेल त्याला कसं वाटण काढतो त्या पद्धतीने वाटण काढून घेतोय, पण नक्की ही रेसिपी करणार काय आहोत, नक्की भाजीच करणार की काहीतरी वेगळंच, ते पाहण्यासाठी मेन म्हणजे व्हिडिओवरती टिकून राहा. पहा, आता आपण कांदा, लसूण, त्याचबरोबर अद्रक आणि मिरची थोडा वेळ भाजून घेतलं, त्यानंतरनं मग टोमॅटो घातला. आता हे सगळं छान परतवून घ्यायचं. टोमॅटो हलकासा मऊ होईपर्यंत परतायचा आहे. पहा, टोमॅटो थोडा मऊ झालेला आहे. गॅस बंद करते आणि हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेते. वाटण छान थंड होऊन द्यायचं बरं का. बरं, वाटण थंड होतंय तोपर्यंत मग बसून राहायचं का, तर अजिबात नाही. वाटण थंड होतंय तोपर्यंत आपल्याला पुढची कृती करून घ्यायची आहे. म्हणजे कसं आपलाही वेळही वाचेल आणि ही रेसिपी तुम्ही पाहुणे आल्यावरती करूसुद्धा शकाल. चला, हे साईडला ठेवून दिलं. आता पुढची कृती पाहायची आहे. त्यासाठी बघा, इथे मी चार सिमला मिरची घेतलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल तीन जणांसाठी ही रेसिपी करते, चार सिमला मिरचींमध्ये होईल? अहो नक्कीच होईल आणि पोटभरीचं सुद्धा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, इथे मी सिमला मिरची घेतली, व्हिडिओमध्ये दाखवतीये अगदी त्या पद्धतीने तुम्हाला ही सिमला मिरची कट करून घ्यायची आहे. थोडक्यात काय, सिमला मिरचीचं जे देठ आहे ना ते आपल्याला नको आहे आणि त्याच्या आतमध्ये ज्या बिया असतात त्यासुद्धा नको आहेत. मग ते काढण्यासाठी तुम्ही कोणतीही ट्रिक वापरा, पण त्यातल्या बिया आणि देठ मात्र काढून टाका अशा पद्धतीने. पहा, इथे मी अशा पद्धतीने ही सिमला मिरची छान अशी मस्त आतून पोकळ करून घेतली. बिया अजिबातच घेऊ नका, खूप दाताखाली टचटच करतात, त्यामुळे बिया काढूनच टाकायच्या अशा पद्धतीने. पहा, ही साईडला ठेवून देते. अजून एक सिमला मिरची तुम्हाला कट करून दाखवते वेगळ्या पद्धतीने थोडी. जर तुम्हाला तसं कट करायला अवघड जात असेल या पद्धतीने कट करू शकता. आता तुम्ही म्हणाल ताई कापल्यानंतरनं जी सिमला मिरची बघ वाया गेली ती अजिबात वायाला जाणार नाही, तिचासुद्धा आपण पुढे वापर करणार आहोत. ते कसं ते सुद्धा पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी समजणार आहेत, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. परत परत यासाठी सांगते कारण तुम्ही व्हिडिओ स्किप करून जर पाहिलात ना, कुठेतरी रेसिपीमध्ये अशी स्किप झाली की नंतर न लक्षात येत नाही नेमकं करायचं काय होतं, किंवा रेसिपी फसते सुद्धा बऱ्याचदा. त्यामुळे कोणाचीही रेसिपी पाहत असू द्या, पण पूर्ण पाहत जा, म्हणजे मग लक्षात येतं नेमकी रेसिपी काय आणि कशी केली आहे. पहा, मी म्हटलं ना हा उरलेला भाग वाया जाणार नाही आहे. सगळ्या सिमला मिरची मी कट करून घेतल्या आधी, त्यानंतरनं जो शिल्लक राहिलेला हा भाग आहे ना अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. छान बारीक बारीक, जितका तुम्हाला बारीक कापता येईल ना तितकी ही सिमला मिरची छान बारीक कट करून घ्यायची. पहा, अशा पद्धतीने मी इथे कट करून घेतली. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजेच व्हिडिओ आवडत असेल, प्लीज व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक मात्र करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, म्हणजे अशा छान छान रेसिपीज सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. बेल आयकन आवर्जून प्रेस करा. आता बघा, एवढं सगळं सांगितलंय तरी विसरला असाल तर पटकनी लाईक, कमेंट, सबस्क्राईब सगळं करून घ्या आणि पुढची कृती पाहून घ्या. त्यासाठी काय करायचं, एक भांडं घ्यायचं, छानसं भांडं घ्यायचं, म्हणजे मग आपल्याला रेसिपी करायलाही थोडा आनंद येतो.
तर पहा, त्यामध्ये आपल्याला अंडी फोडून घ्यायची आहेत. चार सिमला मिरची घेतल्या होत्या तर तीन अंड्यांचा इथे मी वापर करते. तुम्हाला हवं असेल तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता, पण नंतर न ते अंडं शिल्लक राहणार म्हणून सांगते, आपल्याला एवढं अंडं पुरेसे. त्यामध्ये कट केलेली सिमला मिरची घालून घ्यायची. आता यामध्ये तुम्ही गाजर घालू शकता, अगदी तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही यामध्ये कट करून घालू शकता. त्यामुळे तुमची रेसिपी अजून जास्त पौष्टिक होईल, हेल्दीसुद्धा होईल आणि त्याचबरोबर कितीतरी पटीने चविष्ट होईल. चवीनुसार मीठ घातलं. अगदी छोटीशी लिंबाची फोड घेतलेली आहे. आपण हे लिंबूसुद्धा यामध्ये पिळून घेणार आहोत. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही चाट मसाल्याचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे किंवा काहीच नाही घातलं तरी चालेल, पण लिंबामुळे जी टेस्ट येते ना खरंच ती कमाल आहे. त्यामुळे शक्यतो ट्राय करा लिंबू वापरायला. इथे एक ट्रिक दाखवतीये. हा काटे चमचा आहे ना ओला करून घेतला आणि बघा ज्या बिया पडल्या होत्या ना लिंबाच्या त्या सहजरित्या काढून घेतल्या. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर टिप पाहायला मिळतील, त्यामुळे नक्की पूर्ण व्हिडिओ पाहत जा. थोडीशी हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि मस्त असं फेटून घ्यायचं. अंडं फेटायचा कंटाळा करायचा नाही, त्याचं कारणसुद्धा पुढे समजणारे व्हिडिओ नक्कीच पहा. अंडं जेवढं तुम्ही छान फेटाल ना ही रेसिपी कमाल होणार आहे. पहा अशा पद्धतीने मस्त असं हे अंडं मी फेटून घेते. कमीत कमी दोन ते तीन मिनटं मी हे अंडं फेटून घेतलं अशा पद्धतीने. चला आता हे सगळं होईपर्यंत आपलं वाटण थंड झालेलं आहे, तर जास्त वेळ न घालवता लगेच आपण वाटण वाटून घेऊया. त्यासाठी बघा सगळ्यात आधी खोबरं घातलं, त्याचबरोबर जे काही जिन्नस आपण परतून घेतले होते ते घातले आणि कोथिंबीरीच्या काड्या घातलेल्या आहेत. आता आपल्याला जी कोथिंबीरीची पानं आहेत ना ती नंतर लागणार आहेत, कशासाठी ते पुढे समजेल. बहुतेक गोष्टी तुम्ही म्हणाल ताई म्हणते पुढे समजेल पुढे, बहुतेक गोष्टी अशा असतात की ज्या एंडला जास्त लवकर समजतात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पाहत जा. पाणी न घालता एकदम बारीक असं वाटून घेतलं. आता त्याच कढईमध्ये बघा मी पुन्हा तेल घालून घेते. इथे तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी दोन पळ्या इतपत तेल घातले. जर तुम्हाला जास्त वाटत असेल तेल तर तुम्ही थोडं कमी घातलं तरी चालेल किंवा कमी वाटत असेल तर थोडं वाढवलं तरी चालेल. तमालपत्र घालून घेतलं. त्यानंतरनं लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, मटन मसाला, गरम मसाला, धना पावडर आणि हळद. बेसिक मसाले आहेत, जास्तीचं काहीही वापरलेलं नाही आहे. यातला एखादा मसाला नसेल, नाही घातलात, आवडत नसेल नाही घातलात तरी चालेल. तुम्हाला जे मसाले नेहमीचे आवडत असतील ते घालून तुम्ही ही रेसिपी करू शकता. पहा मस्त असा तेलावरती मसाला परतून घेतला. गॅस अगदी बारीक आहे, तेल खूप जास्त गरम करायचं नाही आहे, नाहीतर मसाला जर करपला तर आपल्या भाजीची चव करपट येऊ शकते. त्यामुळे मसाला घातल्यानंतरनं लगेचच यामध्ये वाटण घालून घ्यायचं अशा पद्धतीने. आता हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आपल्याला.
गॅस अगदी बारीक ठेवायचा, बारीक गॅसवरच हे वाटण आपल्याला परतवून घ्यायचं. अजून एक तुम्हाला मी महत्त्वाची टीप देणार आहे आता. मध्ये मध्ये बघा वाटण खूप कोरडं होतं ना, त्यावेळेस थोडं थोडं करून पाणी घालायचं यामध्ये आणि परतत राहायचं कमीत कमी चार मिनटं. आता इथे पहा, मिक्सरच्या भांड्याला जे वाटण राहिलं होतं ना त्यामध्ये मी पाणी घालून घेतलं. एका छोट्याशा पातेल्यामध्ये हे पाणी काढून घेतलं. त्यामध्ये अजून थोडं जास्तीचं पाणी ॲड करून ते गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. असं केल्यामुळे काय होईल, आपण जे नंतर पाणी वापरणार आहोत ना ते थंड न वापरता आपल्याला गरम वापरता येईल. पहा, मस्त असं हे वाटण मी परतून घेतलं. पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे. ओतताना तुम्हाला समजत असेल बघा पाणी किती गरम आहे. मस्त पाण्याला उकळी घेतली आणि त्यानंतरनं ते पाणी यामध्ये घातलं. वाटण चार मिनटं तरी परतायचे कमीत कमी, ही गोष्ट लक्षात घ्या. इथे मला पाणी थोडं कमी वाटतंय म्हणून मी पुन्हा थोडंसं पाणी कोमट करून घेते. तर पहा, गरजेनुसार मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. ही भाजी आहे ना, किंवा कालवण म्हणा किंवा रस्सा म्हणा जो आता आपण केला आहे तो खूप घट्ट ठेवू नका सुरुवातीला, नंतर न तो थोडासा घट्ट होणार आहे, ते कसं ते सुद्धा समजेल. अजून आपली सिमला मिरची आणि अंड वाट पाहते ते तर विसरलोच ना, याला उकळी येते तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. पहा, रेसिपी अगदी स्टेप बाय स्टेप दाखवतीये म्हणजे करताना तुम्हाला सोपी जाईल. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. अजून नंतरही कोथिंबीर वापरणार आपण, कुठे ते सांग सांगते नंतर, फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा. तर बघा, अंड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली, अंड साईडला ठेवून दिलं. व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने सिमला मिरची कट करूया. आता ही सिमला मिरची कट केल्यानंतर जी कृती करायची आहे ना त्यातसुद्धा काही टिप देणार आहेत, त्यामुळे सांगतेय मगासपासून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी सिमला मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे. संपूर्ण सिमला मिरची कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अगदी सोपी रेसिपी. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे खरं, पण खूप डिटेलमध्ये तुम्हाला सांगायचं होतं ना म्हणून थोडासा मोठा झालेला आहे. आता त्यावरून कमेंट नका करू ताई व्हिडिओ एवढा मोठा आहे म्हणजे रेसिपी करायला किती वेळ लागेल. कोणताही पदार्थ करायचा म्हटला तर कमीत कमी अर्धा तास तरी आपला सहज जातो जर अशी छानशी भाजी करायची असेल तुम्हाला, नाहीतर नेहमीचा बटाटा पाच मिनिटात असाही सगळ्यांचाच होतो. तर पहा, इथे मी पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं. व्हिडिओ दाखवतीये अगदी त्या पद्धतीने ही सिमला मिरची आपल्याला यावरती ठेवून घ्यायची. असं का करायचं ते सुद्धा पुढे समजणार आहे. त्यापूर्वी तुम्ही सिमला मिरची अशा पद्धतीने ठेवून तर घ्या. पहा, सगळी सिमला मिरची मी अशा पद्धतीने ठेवून घेतली. आता चमच्यामध्ये थोडं थोडं अंड घ्यायचं आणि अशा पद्धतीने यामध्ये टाकत जायचं. खूप जास्त बॅटर लगेच टाकायचं नाही, म्हणजे काय होईल, याचा जो बेस आहे तो व्यवस्थित तयार होईल आणि ज्यावेळेस आपण यामध्ये अंड टाकू ना त्यावेळेस ते खूप जास्त बाहेर येणार नाही. त्यामुळे आवर्जून असं थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये अंड घालून घ्यायचे. तर पहा, सगळ्या यामध्ये मी अंड घालून घेतलं अगदी अशा पद्धतीने.
त्यानंतरनं आता हे सगळं फुल करूया अंड्याने. तर पहा अशा पद्धतीने मी हे मस्त भरून घेते. आपण सुरुवातीला सिमला मिरची त्यामध्ये डीप केली होती ना, त्यामुळे त्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत ना त्या लॉक होतात आणि मग अंडं जास्त बाहेर येत नाही. ज्यावेळेस तुम्ही ही रेसिपी कराल ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. आता बघा, एका रेसिपीमध्ये बऱ्याचदा मी दोन रेसिपी सांगत असते. तर आत्ता हे जे करतोय ना आपण ते तुम्ही मुलांना असंच सुद्धा खायला देऊ शकता. खूप कमाल लागतं असंच, म्हणजे शिजल्यानंतरनं पण ही रेसिपी अप्रतिम होते. अंडं जास्त फेटून घेतल्यामुळे बघा किती छान फुलले आणि ते असं फ्लफी झाल्यामुळे ना खूप ते छान त्याची टेस्ट येते. एकदा तुम्ही या पद्धतीने करा, मी खात्रीने सांगते पाहुणे आल्यावर काय पाहुण्यांची वाटच बघणार नाही तुम्ही. आठवड्यातनं दोन तीन वेळा तरी आरामात ही रेसिपी कराल. आणि ह्या अंड्यामध्ये ज्यावेळेस आपण फेटतोय ना त्यावेळेस तुम्ही भरपूर भाज्या घातल्यात तर अजून जास्त पौष्टिक होणार आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. पहा, आणि अगदी सहज पलटता येते, अजिबात चिटकत वगैरे नाही. एकदम बारीक गॅसवरती आहे ना मी फक्त एक मिनटं एक साईड होऊन दिलेली आहे. आता छान पलटी करून घेते आणि मग दुसरी साईड फक्त अर्धा मिनटं होऊन देणार आहे. तर पहा अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण पलटी करून घेतलेलं आहे. अर्धा मिनटं झालेलं आहे. आता आपण चेक करूया आपलं अंडं कसं शिजलंय आणि कसं झालंय. तर पहा इथे मस्त असं आपलं हे अंडं झालं. आता तुम्ही म्हणाल एक दीड मिनटात सिमला मिरची शिजली असेल का? आपल्याला अजून पुढची कृती करायची आहे, त्यामध्ये सिमला मिरची एक हजार टक्के शिजणार आहे. पहा मस्त असं हे अंडं आहे ना झालेलं आहे आणि सिमला मिरची आत्ताही शिजलेलीच आहे बरं का. असं नाही आहे की सिमला मिरची कच्ची आहे. आपण बऱ्याचदा चायनीज डिशेसमध्ये कशी सिमला मिरची खातो, अगदी खूप जास्त ओव्हरकुक नसते आणि कच्चीसुद्धा नसते. अगदी त्या पद्धतीने आपली सिमला मिरची शिजली आहे. आता मी तुम्हाला दाखवते पुढे कट करूनसुद्धा. आता तुम्ही जर मुलांना द्यायचं असेल ना असंच स्टार्टर म्हणून, तर तुम्ही अगदी या पद्धतीने सुद्धा मुलांना करून देऊ शकता. किंवा पाहुण्यांसाठी जर तुम्हाला भाजी करायची असेल याची किंवा कालवण करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. पहा मस्त झालंय. आणि सिमला मिरची दाखवते मेन म्हणजे परफेक्ट शिजलेली आहे, जशी चायनीजमध्ये असते ना अगदी त्या पद्धतीने ही सिमला मिरची आपली शिजलेली आहे, त्यामुळे मुलं नक्कीच खाऊ शकतात. तर पहा आता हे आपण साईडला ठेवून देऊया दोन मिनटासाठी आणि पाहूया आपली भाजी झाली आहे का. मस्त अशी तरी आलेली आहे आणि छान दणदणीत उकळीसुद्धा आलेली आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, अजूनही लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करून घ्या, कारण मला खात्री आहे इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडलेला आहे.
गॅस अगदी बारीक ठेवायचा आणि मस्त असं हे एक एक करून हे वडे किंवा काय म्हणाल तुम्ही याला ते यामध्ये सोडून घ्यायचं. याला तुम्ही काय नाव द्याल ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मला तरी अजून काही याचं नाव सुचलेलं नाही आहे, पण मला माहिती आहे माझे व्ह्युअर्स इतके हुशार आहेत, मला भरपूर नावं सजेस्ट करत असतात. बऱ्याचशा रेसिपी मी स्वतः हे केलेल्या असतात की काहीतरी वेगळं करायचं असतं आणि अचानक काहीतरी वेगळीच रेसिपी जन्माला येते, मग त्यावेळेस तिचं नाव मला सुचत नाही. मग बऱ्याचदा मी तुम्हाला विचारते, त्यावेळेस खरंच तुम्ही खूप छान छान नावं मला सजेस्ट करता. तसंच या रेसिपीचं सुद्धा काहीतरी छानसं नाव ठेवून टाका आता. तर पहा इथे मी तीन मिनटं झाकण ठेवून मस्त होऊन दिलेलं आहे. म्हणजे सिमला मिरची जरा बऱ्यापैकी शिजली जाईन अजून आणि ही भाजी खायलासुद्धा रुचकर लागेल, कारण जे अंडा आहे, सिमला मिरची आहे आणि हे सगळे मसाले आहेत ना ते एकजीव होतील, एकरूप होतील. त्यामुळे तीन मिनटं अगदी बारीक गॅसवरती ही भाजी आपल्याला छान अशी होऊन द्यायची. त्यानंतरनं वरतून हिरवीगार कोथिंबीर घालायची. चला ताट वाढून घेऊया. बरं आता हे ताट मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी असं भरतीये, एवढं नाही खात, कारण की मी एका व्हिडिओमध्ये मला वाटतं कढी केली होती मी त्यामध्ये, त्यावरती मला कमेंट आलेली, ताई एवढं कोण खाणार किंवा एवढं एवढं जेवतात का तुमच्याकडे असं. तर नाही, ज्यावेळेस आपण व्हिडिओ शूट करत असतो ना त्यावेळेस असं छान दिसावं म्हणून भस असं भरलेलं ताट वगैरे दाखवायला लागतं. एवढं सगळं नाही खाणार, दोन तीन पीसमध्ये सुद्धा अगदी पोटभरीचं जेवण होतं. तर पहा मी इथे तुम्हाला ताट वाढून दाखवते तरीसुद्धा. अशा पद्धतीने मस्त भाजी घ्यायची, जेवढी तुम्हाला हवी आहे तेवढी घेऊ शकता. साईडची जी तरी आहे ना तीसुद्धा थोडीशी घ्यायची, म्हणजे मग जेवण जेवायला अजून जास्त मजा येते. सोबतच मी बाजरीची भाकरी केलेली आहे. आता बाजरीची भाकरी बघा मी तुम्हाला पुढे दाखवते, अगदी टम्म फुगलेली आहे, मस्त अशी झालेली आहे. त्याचा पापुद्रा पूर्णपणे वेगळा होणार आहे. आता ही काही घरची बाजरी नाही आहे, आपली दुकानातली आहे, तरीसुद्धा भाकरी एवढी छान कशी झाली ते पाहायचं असेल तर शंभरच्या वर जर मला भाकरीवरती कमेंट आल्या ना तर मी नक्कीच तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. त्यामुळे प्रत्येकाने भाकरीवर सुद्धा कमेंट करा की ताई आम्हाला ही भाकरी पाहायची आहे, कशी करायची. बघा मी तुम्हाला दाखवते आतपर्यंत ह्याचा पापुद्रा पहा, अगदी काठोकाठ फुगलेली ज्यावेळेस भाकरी असते ना त्यावेळेसच तिचा पापुद्रा असा सेपरेट होतो. जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल हा सुद्धा तर मला कमेंट करा भरभरून, तर मी तुमच्यासोबत नक्कीच हा व्हिडिओसुद्धा शेअर करेल. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला आहे त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगते, लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकन प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.